श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलवरती असंख्य स्वामी भक्तांचे अनुभव सांगत असते. कधी हे अनुभव महाराष्ट्रातले असतात तर कधी हे अनुभव राज्यातले असतात. मात्र आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे हा साता समुद्रापलीकडचा, म्हणजे हा अनुभव चक्क अमेरिकेतून आहे. काही दिवसांपूर्वी स्वामी भक्त दादा प्रसाद देसले या दादांनी त्यांच्या आयुष्यात घडलेली ही घटना त्यांनी मला कॉलवर सांगितली आणि डोळ्यातलं पाणी थांबत नव्हते. हा अनुभव ऐकला आणि कुठेतरी अगदी काळीज चिरल्यासारखेही वाटले. आज तोच अनुभव, तीच घटना मी तुम्हाला त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या दादांच्याच शब्दात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी प्रसाद देसले. आज हा अनुभव मी अमेरिकेतून तुम्हाला सांगत आहे. जरी मी अमेरिकेत असलो तरी माझं मूळ गाव हे महाराष्ट्रातलं आहे. अमेरिकेत असूनही मी स्वामी सेवा मनापासून करत आहे, कारण स्वामी हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे माझे गुरु, माझे सर्वस्व, सर्व काही माझे स्वामीच आहेत. माझ्या जीवनाची जी शिदोरी आहे ती म्हणजे स्वामी सेवा. मी मूळ पनवेलमधला. माझं बी टेकपर्यंतचं सर्व शिक्षण हे तिथेच पूर्ण झालं. दोन वर्ष मी मुंबईत नोकरी केल्यावर मला अमेरिकेत जाण्याची सुवर्ण संधी निर्माण झाली. मात्र तरीही मी अमेरिकेत जायला नको म्हणून स्पष्ट नकार दिला, कारण माझे वडील हे लहानपणीच वारले. घरी आई एकटीच होती आणि तिला सोडून मला कुठेच जायचे नव्हते. पण जेव्हा हे तिला समजले तेव्हा ती खूप आनंदित झाली.
आपला मुलगा अमेरिकेत जाणार असं ऐकून तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. मला तिने अमेरिकेत जाण्यासाठी स्वामींची शपथ घातली, कारण तिला माहिती होते मी फक्त आणि फक्त त्यांचेच ऐकतो, कारण मी स्वामीभक्त होतो. माझ्या वयाच्या तिसऱ्या वर्षापासून मी स्वामी जप करत होतो. मग तिच्या त्याच आनंदासाठी मी जाण्याचं फिक्स केलं. तिला काय हवं नको बघायला मी अगदी एक जोडपं तिच्यासोबत ठेवलं आणि मग माझा अमेरिकेचा प्रवास सुरू झाला. तिकडेही माझी दोन वर्ष छान गेली. मी दररोज नित्य सेवा करायचो आणि मग त्यानंतरच मी जॉबवर जायचो. दिवसभर मी स्वामींचा जप करत असायचो. घरी स्वामींची मूर्ती होती. घरी असणाऱ्या स्वामींची सेवा माझी आई करायची आणि माझ्यासोबत जी मूर्ती होती तर तिची सेवा मी स्वतः करायचो. खरं तर मी स्वामींना नेहमी एकच सांगायचो, आईची काळजी घ्या, तिला सांभाळा. खरं तर स्वामींवरतीच मी तिला सोपावून आलो होतो. असे सर्व सुखात आनंदात चालले होते. मात्र खूप जास्त सुख टिकत नसते, त्यानुसार आमच्या आयुष्यात घडले. मला आठ दिवस सतत वाईट स्वप्ने पडत होती, ज्या स्वप्नात मला सतत कुठेतरी घरं कोसळताना, कुणीतरी रडताना, घराला आग लागताना आणि माणसं पाण्यात बुडताना दिसत होती. मला ही स्वप्न का पडतात कळत नव्हती. ही स्वप्न अशुभ आहेत हे मात्र मला माहिती होतं. मात्र नंतर त्याचा मला त्रास होऊ लागला. सतत भीती वाटू लागली. मला रात्रीची झोप लागत नव्हती. मग मी माझा एक मित्र जो ॲस्ट्रॉलॉजर आहे त्याला याबद्दल विचारून उपाय मागितला. त्यावर त्याने मला सांगितले की तू उपासना जी करत आहेस ती अजून वाढव. काहीतरी संकट येणार असेल पण तुझ्या उपासनेने ते टळेल. मग मी सारामृत पारायण करायला सुरुवात केली. मी स्वामींचा अर्थसंकल्प धरला. मी महाराजांच्या अकरा गुरुवारांनाही सुरुवात केली. खरं तर सगळ्यात पहिले मी गुरुवारच्याच दिवशी पहिला गुरुवार केला. अकरा गुरुवारचं व्रत धरलं आणि स्वामींच्या एक्कावन्न पारायणाची सुरुवात केली. स्वामींच्या पारायणाला जशी मी सुरुवात केली, माझी पहिली पारायणं अत्यंत उत्तम झाली. पहिली पाच पारायणं पूर्ण झाली. नंतर सहावं पारायण आलं आणि त्या दिवशी मला त्रास होऊ लागला. घाम येणे, चक्कर येणे, भीती वाटणे, बस इतकंच होत होतं. हे काय होतंय मला कळत नव्हतं. मात्र काहीतरी अशुभ घडेल हे मला माझ्या डोळ्यांना दिसत होतं. सहावं पारायणही पूर्ण झालं आणि त्यानंतर सातवं पारायण लागलं.
पारायणाला बसले असतानाच माझ्या मोबाईलवरती रिंग वाजली. खरं तर मी नेहमीच पारायण किंवा पूजा करत असताना मोबाईल सायलेंट करतो, मात्र त्या दिवशी मी विसरलो आणि माझा फोन वाजला. मला वाटलं एक रिंग आल्यानंतर फोन कट होईल, पण अर्धा तास हा फोन सुरूच होता आणि आत्ता मात्र माझं मन ऐकत नव्हतं. काहीतरी अघटित घडलंय हे मला कळत होतं. शेवटी मी उठलो, मोबाईल हातात घेतला तर तो कॉल माझ्या शेजारच्या निर्मला काकूंचा होता. काकू कॉलवर रडत होत्या. मला आधी कळतच नव्हतं. त्यांनी मला एवढंच सांगितलं की तू घरी ये, आईला हृदयविकाराचा झटका आलाय आणि तो शेवटचा आहे. बस इतकं सांगून त्यांनी कॉल कट केला. आता मलाही काय बोलावं कळत नव्हते. इतक्या दिवस पडणाऱ्या संकेतांचे अर्थ मला त्या दिवशी कळून चुकले. मात्र माझा जिना जी आर निघाला नव्हता, त्यामुळे मला येता येत नव्हतं. मी काकूंना पुन्हा कॉल्स करून सांगितलं, तुम्ही फक्त आईसोबत राहा, मी इथून जे करायचे ते करतोय. मग आईला ज्या हॉस्पिटलला नेलं ते माझ्या ओळखीचं चांगलं हॉस्पिटल होतं. मी डॉक्टरांना फोन केलं. डॉक्टरांना मी आईला वाचवण्यासाठी प्रार्थना करत होतो. शिवाय मी घरामध्येही स्वामींची मूर्ती पाण्यात ठेवली. स्वामींना आईला वाचवा म्हणून मी शपथ घातली. मी फक्त रडत होतो. डोळ्यातलं पाणी हे थांबत नव्हते. स्वामी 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 इतकाच माझा जप सुरू होता. रात्री सात वाजता मला डॉक्टरांचा कॉल आला आणि आई गेल्याचे कळाले. आम्ही नाही वाचवू शकलो, आईचा श्वास थांबला असे स्पष्ट डॉक्टरांनी सांगितले. मी त्यांना म्हणालो, काहीतरी करा डॉक्टर, काहीतरी करा, कारण अजूनही माझं मन मला थांबवत होतं. माझं अंग पूर्ण थंड पडलं होतं. मला दोन वेळा चक्कर आली, मात्र तरीही माझा स्वामींवरचा विश्वास हलत नव्हता. स्वामी तुम्ही चमत्कार करणार असं मी स्वामींना सांगत होतो. तुमच्या चमत्काराशिवाय मी आज पाणीही पिणार नाही असं देखील मी स्वामींना ठाम सांगितलं. आज माझा प्राण गेला तरीही चालेल, मात्र मी तुमच्यासमोर बसून राहणार, मी असाच थांबणार असेही मी स्वामींना सांगितले. आणि रात्री सव्वा एक वाजता मी स्वामींसमोर बसलो असतानाच मला फोन आला. कॉल हॉस्पिटलमधून होता आणि डॉक्टर बोलत होते. डॉक्टर म्हणाले, काहीतरी चमत्कार झालाय, तुमची आई गेली होती, पण अचानक तिचं हृदय हे पुन्हा सुरू झालं आहे. तिचे गेलेले ठोके हे पुन्हा परत आले आहेत. खूप मोठा चमत्कार झाला आहे. आम्ही आमच्या परीने पुन्हा सर्व प्रयत्न सुरू केले आहेत. मी हे वाक्य ऐकले आणि स्वामींसमोर मी त्या आनंदात रात्रभर रडलो, कारण स्वामींनी मला माझं सर्वस्व पुन्हा परत दिलं. स्वामींनी माझ्या आईला वाचवलं. मी जो चमत्कार म्हणत होतो तो स्वामींनी केला. तीन दिवसात माझा इथला जी आर काढला आणि मग मी आईजवळ आलो. मी आईजवळ गेल्यानंतर आई देखील थोडी बरी झाली. एकवीस दिवसानंतर माझ्या आईला आम्ही घरी घेऊन आलो. जेव्हा मी तिला नक्की काय झालं विचारलं तेव्हा ती म्हणाली, ते काय मला माहिती नाही बाळा, अचानक काय झालं काहीच माहिती नाही, पण मी हॉस्पिटलमध्ये असताना मला गाढ झोप लागली आणि चक्क माझ्या कानात कुणीतरी श्री स्वामी समर्थ म्हटले आणि मला जाग आली. मी तो चमत्कार समजून चुकलो. तिची झोप म्हणजे आईचा मृत्यू होता. पण जसं मी स्वामींचा धावा केला, स्वामींना चमत्कार करा असं सांगितलं, स्वामींनी माझ्या आईला त्या चमत्काराने तारलं. मृत आईच्या कानात स्वामींनी श्री स्वामी समर्थ म्हटले आणि माझ्या आईला जीवनदान दिले. आता माझ्या आई सुखात आहे, आनंदात आहे. मी तिला माझ्यासोबत आता अमेरिकेत घेऊन गेलो आहे. आम्ही दोघेही स्वामींची सेवा करत आहोत, मनापासून स्वामींची भक्ती करत आहोत. खरंच माझे बाबा गेल्यानंतर माझ्या आईच माझं सर्व काही होती आणि माझ्या आईवर माझी खूप माया होती. माझे स्वामी माझे श्वास होते तर माझी आई माझा जीव होती. पण या माझ्या श्वासाने माझ्या स्वामींनी माझ्या आईला, माझ्या जीवाला वाचवले आणि आम्हाला जीवनदान दिले. खरंच स्वामी असतात, स्वामी असतात आणि फक्त स्वामीच असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, दिव्य, मनाला भावणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.